ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आता प्रियाने केलेल्या भयानक कर्माची सायली आता प्रियाला कशी भयानक शिक्षा देते आणि आता प्रियाला तिच्या कर्माची भयानक शिक्षा मिळून प्रतिमाच्या प्रियाने या बदललेल्या असलेल्या गोळ्या सायली आता प्रियाच्या कॉफीमध्ये प्रियालाच देऊन कसे प्रियाचा कंठ बंद पाडून प्रियाचा आवाज कायमचा घालवते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. मोठ्या कमालीने हुशारीची शक्कल लढवत आता जेव्हा आता प्रतिमाच्या गोळ्या बदलल्याचे सत्य आता सायली समोर येते तेव्हा आता आईच्या प्रेमाने रागावलेली सायली आता प्रियाला कसा जबरदस्त धडा शिकवते आणि प्रियाचा आवाज जाताच आता सायली आता मोठ्या हुशारीने पुन्हा प्रतिमाचा गेलेला कंठ कसा पुन्हा परत आणते. आणि आता सायलीने पुन्हा प्रतिमाचे आवाज आणल्याचे कळताच आता पूर्णाई सायलीला कशी कवटाळते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता बावीस वर्षापूर्वीच्या अपघाताचे पुन्हा एकदा रिक्रिएशन करून सायली आणि रविराजने प्रतिमाचा आवाज पुन्हा परत आणलेला असतो आणि बावीस वर्षापूर्वीच्या अपघाताची ती घटना आठवू आठवून आता प्रतिमाने पहिला शब्द हा तन्वी असा काढलेला असतो. आणि आता सुभेदारांच्या घरी आलेल्या प्रतिमाने पूर्णाईला देखील पूर्णाई अशी हाक मारलेली असते. तर आता सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. पण आता मात्र प्रतिमाची वाचा परत आल्याचे प्रिया ही जेव्हा महिपत आणि नागराजला सांगते त्यावेळेस आता नागराजने प्रियाचा गळा दाबून प्रियाला आता घाबरगुंडी उडून जबरदस्त शिक्षा केलेली असते. इकडे आता महिपत आणि नागराजने प्रियाला धमकी दिलेली असते की जर प्रतिमाची स्मृती परत आली ना तर तुला मी कायमचं ढगात पाठवू, एवढं लक्षात घे. केवळ प्रिया तू तिथे सुभेदारांच्या घरी असताना देखील तुझ्या हलगर्जीपणामुळे त्या प्रतिमाची वाचा परत आली, पण जर तिला स्मृती येऊन सगळं जर आठवलं तर तुझा खेळ आम्ही कायमचा खल्लास करू, अशी धमकी आता नागराज आणि महिपतने प्रियाला दिलेली असते. तेव्हा आता प्रिया देखील विचार करते की या प्रतिमाची वाचा तर परत आली, पण तिला मागचं भूतकाळातील काहीच आठवत नाही, हे आपल्यासाठी बरं झालंय. आणि आता इकडे सायलीने डॉक्टर साधनाच्या मदतीने प्रतिमाला गोळ्या औषधेसुद्धा चालू केलेली असतात हे प्रियाला माहिती असते.
तेव्हा प्रिया विचार करते की जर या प्रतिमाच्या आपण गोळ्या बदलल्या आणि हिचा मेंदू जर आपण कायम स्थूलमध्ये ठेवला आणि हिच्या मेंदूला जर चालना मिळालीच नाही तर हिला भूतकाळ आठवणारच नाही, असा आता प्रियाने विचार करून आता प्रिया ही प्रतिमाला कायम म्हणजे दररोजच गोळ्या देत असते. तेव्हा आता प्रतिमा सारख्याच दिसणाऱ्या सेम गोळ्या सेम बाटलीमध्ये प्रियाने आणलेल्या असतात आणि त्या गोळ्या आता गुंगीच्या असतात आणि त्याचा साईड इफेक्टही होणार असतो आणि त्यामुळे मेंदूला चालना अजिबात मिळणार नसते. आणि आता त्या डॉक्टर साधनाने दिलेल्या गोळ्या बदलून प्रिया ही तिने आणलेल्या त्या गोळ्या आता प्रतिमाच्या ड्रॉवरमध्ये ठेवते. प्रिया म्हणते की या गोळ्याने आता प्रतिमा तुला कधीच स्मृती परत येऊ शकणार नाही. इकडे आता प्रियाने नेहमीप्रमाणे प्रतिमाला एक गोळी दिलेली असते आणि त्या एक गोळी खाल्ल्यामुळे आता प्रतिमाच्या कंठातून आवाजही निघत नसतो. इकडे आता गोळी खाल्ल्यानंतर इकडे प्रतिमा ही दुसऱ्या दिवशी किचनमध्ये येते आणि आता गणपती बाप्पासाठी प्रतिमाने प्रसाद बनवलेला असतो. सायली आणि पूर्णाई सगळेजण आता प्रतिमाला किचनमध्ये प्रसाद बनवताना बघून खुश झालेले असतात. तेव्हा आता हुशारीने आता कल्पना, पूर्णाई या सगळ्या प्रतिमाकडे आणि सायलीकडे बघत असतात. तर आता प्रतिमासुद्धा हातवारे करून सायलीला प्रसादामध्ये काय काय घालायचे ते सांगत असते. त्याच वेळेस आता प्रताप कल्पनाच्या कानात म्हणतो की प्रतिमाला तर बोलता येत येते, मग ती हातवारे करून सायलीला असं काय सांगते? तेव्हा आता हुशार कल्पना प्रतापला म्हणते की तुम्ही एक मिनटं थांबा. तेव्हा आता कल्पना लगेचच प्रतिमाला म्हणते की प्रतिमा, तू जो प्रसाद बनवते ना त्यामध्ये काय काय घातलं ते मला जरा सांग ना. ते ऐकून आता प्रतिमा ही सांगण्यासाठी बोलू लागते आणि बोलण्याचा प्रयत्न करत असताना मात्र प्रतिमाच्या कंठातून काही केल्या आवाज निघत नसतो आणि प्रतिमाला पुन्हा बोलता येत नसतं. हा सगळा इफेक्ट्स असतो तो प्रियाने बदललेल्या गोळ्याचा. आणि आता प्रियाच्या बदललेल्या गोळ्यामुळे प्रतिमाच्या कंठातून बाहेर आवाजच येईनासा झालेला असतो आणि खूप प्रयत्न करून देखील प्रतिमा आपल्याला बोलता येत नाही हे आता खुणेने सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता ते बघून पूर्णाई आणि सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रतिमाचा आलेला आवाज पुन्हा गेला की काय अशी भीती आता सगळ्यांना वाटलेली असते. त्याच वेळेस मात्र प्रिया खूप खुश झालेली असते आणि अखेर आपल्या गोळ्याने आता खूप मोठा परिणाम होऊन आपल्या गोळ्याच्या जादूने पुन्हा प्रतिमाचा आवाज आपण बंद केला अशा आता आनंदाने प्रियाला उकळ्या फुटत असतात. इकडे मात्र आता सायली देखील अवाक झालेली असते, हे कसं झालं? आणि आता सायली ताबडतोब डॉक्टर साधनाला पुन्हा कॉल करते आणि घडलेली सगळी हकीकत सांगते. तेव्हा आता डॉक्टर साधना म्हणतात की नाही नाही, असं होणार नाही. एकदा आलेला कंठ पुन्हा बंद कसा पडू शकतो? कारण त्या कंठातून आता जेव्हा प्रतिमाने तन्वी हा शब्द वापरला, पूर्णाई हा शब्द वापरला, त्याच वेळेस कंठाच्या ज्या नलिका असतात त्या सगळ्या मोकळ्या होऊन आवाज बाहेर पडला. पुन्हा असा आवाज बंद होणं शक्यच नाही. तेव्हा आता डॉक्टर साधना म्हणतात की सायली, तुम्ही एक काम करा, तुम्ही प्रतिमाला सतत बोलण्यासाठी प्रयत्न करायला लावा आणि जर प्रतिमा मेंदूच्या मुळापासून जर बोलण्याचा तिने प्रयत्न केला तर पुन्हा ती बोलू शकेल. तेव्हा आता सायली म्हणते की ठीक आहे. सायलीने आता सगळ्यांसोबत प्रतिमाला बोलण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण ते सगळे व्यर्थ असते. कारण आता प्रियाच्या गोळ्याच्या इफेक्टमुळे प्रतिमाचा कंठ काही बाहेर येतच नसतो, निघतच नसतो तो आवाज. आणि आता प्रतिमाला सुद्धा खूप वाईट वाटत असते, ती सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण ते सगळं शक्य होत नसतं. इकडे आता ज्या वेळेस आपल्याला प्रियाने गोळी दिली आणि त्याच नंतर आपले डोके गरगर फिरू लागले, आपल्याला चक्कर येऊ लागली आणि आपल्याला त्रास होऊ लागला, हे आता प्रतिमाच्या लक्षात आलेले असते. आणि गोळ्या दिल्यानंतर हे असं आपल्याला काय होऊ राहिलंय, गोळ्याच्या अगोदर तर आपण एकदम नॉर्मल होतो असं आता प्रतिमाच्या लक्षात आलेले असते. आणि ताबडतोब आता प्रतिमा ती गोळ्याची बाटली घेऊन सायलीकडे येते आणि बोट करत सायलीला त्या गोळ्यानंतर हे सगळं झाल्याचे आता प्रतिमा सायलीला बोलते. तेव्हा आता सायली विचार करते की प्रतिमा त्या असं म्हणतात तर उलट गोळ्यामुळे तर काहीच व्हायला नाही पाहिजे आणि प्रतिमा आत्याला बरं वाटायला हवं, पण उलटं कसं झालं? तेव्हा आता सायलीच्या मनात लगेचच प्रिया आठवते. सायली विचार करते की गोळ्याची सगळी ट्रीटमेंट प्रिया ही स्वतः प्रतिमा आत्याला देण्याचे प्रियाने सांगितले आणि आता प्रिया ही तिच्या हाताने प्रतिमा आत्याला सगळे गोळ्या औषधं देते. तेव्हा आता नक्कीच काहीतरी गडबड असल्याचे सायलीच्या लक्षात आलेले असते आणि पटकन आता सायली प्रतिमा आत्याला म्हणते की प्रतिमा आत्या, त्या गोळ्याची बॉटल तुम्ही मला आणून देता का? तर आता पटकन त्या ड्रॉवरमधील प्रियाने ठेवलेली गोळ्याची बाटली आता प्रतिमा ही सायलीकडे देते. त्यानंतर आता इकडे सायली पुन्हा डॉक्टर साधनाला कॉल करते आणि म्हणते की प्रतिमा आत्याला ज्यावेळेस गोळ्या दिल्या ना त्यानंतरच तिला हा त्रास व्हायला लागलाय डॉक्टर. तेव्हा आता पुन्हा डॉक डॉक्टर म्हणतात की सायली, असं कसं होईल, उलटं गोळ्याने तिला फरक पडेल. तर आता सायली म्हणते की नाही नाही, प्रतिमा आत्याने मला सांगितलं की त्या गोळ्या दिल्यानंतर तिला त्रास झाला म्हणून. लगेचच डॉक्टर साधना प्र आता सायलीला त्या गोळ्या पुन्हा तिच्याकडे आणायला सांगते. तर आता सायली पटकन तिची बॅग घेऊन आता डॉक्टर साधनाकडे गेलेली असते आणि जेव्हा आता डॉक्टर साधनाला सायली ही त्या गोळ्या दाखवते तेव्हा त्या गोळ्या बघून डॉक्टर साधनाला मोठा धक्का बसलेला असतो.
डॉक्टर साधना सायलीला म्हणतात की या गोळ्या तुम्हाला कोणी आणून दिल्या? या गोळ्या मी दिलेल्या गोळ्या नाही आहेत, ह्या वेगळ्या गोळ्या आहेत आणि यामुळे मा प्रतिमाच्या जीवालासुद्धा धोका आहे आणि या गोळ्यामध्ये मेंदूवरती वेगळा परिणाम होऊन मेंदूला चालना मिळतच नाही. मेंदूला जर तुमच्या सेन्स झालाच नाही तर तुम्हाला आवाज तरी कुठून येणार आणि ह्या गोळ्या दिल्या तरी कशा आणि कोणी आणल्या, कुठून आल्या, हे सगळे प्रश्न आता डॉक्टर साधनांनी सायलीला केलेले असते. तेव्हा आता सायली विचार करते की गोळ्या ह्या तर प्रिया ही प्रतिमा आत्याला देत होती, तेव्हा प्रियाने गोळ्या बदलल्याचे सत्य आता सायलीच्या लक्षात आलेले असते. आणि आता सायली म्हणते की ह्या गोळ्या त्या नाही आहेत का डॉक्टर? तर डॉक्टर म्हणतात बिलकुल नाही, ह्या गोळ्या त्याच्या विरुद्ध काम करतात सायली, आणि तुम्ही एवढा निष्काळजीपणा आणि हलगर्जीपणा कशा करू शकतात? तेव्हा आता सायलीला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सायली पटकन आता त्या गोळ्या घेऊन आता डॉक्टर साधना सोबत आता सुभेदाराच्या घरी आलेली असते आणि आता सायली ही त्या गोळ्या अश्विनने आणल्याचे दाखवून अश्विन देखील आता त्या गोळ्या बघतो. तर अश्विन म्हणतो की मी ह्या गोळ्या दिल्याच नाही सायली वहिनी. तेव्हा आता सगळ्यांना प्रियाने गोळ्यामध्ये गडबड केल्याचे सत्य आता सगळ्यांसमोर आलेले असते. डॉक्टर साधना म्हणतात की अहो सायली, या गोळ्या चांगल्या चांगल्याचा आवाज बंद करू शकतात. तर आता सायली म्हणते की ठीक आहे. आणि आता पुन्हा डॉक्टर साधना प्रतिमा आत्याला गोळ्या लिहून देतात आणि लगेचच म्हणतात की आता या गोळ्या तुम्ही प्रतिमाला द्या. तेव्हा आता सायली स्वतः त्या गोळ्या घेऊन येते आणि प्रतिमाला देते. इकडे आता सायली विचार करते की नक्कीच प्रियाने या गोळ्या बदलल्यात. तेव्हा आता सायलीला खूप राग आलेला असतो आणि रागाने आता सायली विचार करते की या गोळ्या आता आपण प्रियालाच खायला देऊ. आणि आता मोठ्या हुशारीने सायली आता प्रियाच्या कॉफीमध्ये ती गोळी घालून ती कॉफी आता प्रियाला प्यायला देते. तेव्हा आता त्या गोळ्याच्या इफेक्टने प्रियाला सुद्धा त्रास होऊ लागतो आणि प्रियाचा कंठ बंद पडून प्रियाचा आवाज कायमचा बंद झालेला असतो. आणि आता सायलीने मोठ्या हुशारीने प्रियाला तिच्या पापाची भयानक शिक्षा दिलेली असते. प्रियाला आता बोलताही येत नसतं आणि कंठही फुटत नसतो आणि प्रियाला आता आवाजही काढता येत नसतो. तर आता सायलीने प्रियाचा आवाज बंद करून आता प्रियाला भयानक शिक्षा दिलेली असते. तर आता इकडे सायली ही प्रतिमाला पुन्हा त्या गोळ्या चालू करते आणि त्यामुळे आता प्रतिमाचा कंठ मोकळा होऊन प्रतिमाचा आवाजसुद्धा आता पुन्हा बाहेर पडून प्रतिमा आता बोलायला लागलेली असते. आणि आता ते प्रतिमा बोलायला लागल्याचे कळताच आता पूर्णाई सकट सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. पण इकडे मात्र प्रियाचा आवाज गेलेला असतो. तेव्हा आता प्रियाचा आवाज गेला आणि प्रतिमाचा आवाज आला, ही काय भानगड आहे याचा आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सायली प्रियाचे ते कट कारस्थान पूर्णाई आणि रविराज समोर कसे आणते आणि प्रियाला कसा धडा शिकवते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.